शारदीय नवरात्रोत्सवाच्या दुसऱ्या माळेला मंगळवारी कोल्हापुरातील श्री करवीर निवासिनी अंबाबाई देवीची श्री बगलामाता रूपात पूजा बांधण्यात आली. अमृत समुद्रामधील मणिमंडपाच्या रत्नखचित वेदावरील सिंहासनावर बसलेली पीतवर्णाची पिवळी वस्त्रे आणि अलंकार धारण केलेली, एक हाती शत्रूची जीभ आणि एक हाती गदा धारण केलेली असं या देवीचं स्वरूप आहे. एकदा सत्ययुगात सकल ब्रह्मांडात मोठं वादळ उत्पात माजलं, तेव्हा हे अरिष्ट थांबवण्यासाठी भगवान विष्णूंनी सौराष्ट्रातील हरित तीर्थाकाठी श्रीदेवीची उपासना केली असता श्री विष्णूंच्या तपतेजातून चैत्रशुद्ध अष्टमीला या देवीची निर्मिती झाली. ही आठवी महाविद्या असून मृत्युंजय हिचा सदाशिव आहे. बडवामुखी, जातवेदमुखी, अलकामुखी, ज्वालामुखी या नावांनी ही देवी उपासली व ओळखली जाते. हिची द्विभुज व चतुर्भुज रूपात उपासना होते. हिच्या उपासनेनं शत्रूच्या वाईट कृत्याचं, अतिवृष्टी, दुष्काळ, वातचक्र या गोष्टीचं हरण होतं. ही उत्पात कृती थांबतात, वशीकरण, रोग शांती, चमत्कारिक सिद्धींचा लाभ होतो अशी श्रद्धा आहे. ही पूजा श्रीपूजक अजित ठाणेकर, श्रीनिवास जोशी, नितीन सांगोडेकर यांनी बांधली.